हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग झालेला आहे, म्हणजे दुपारची वेळ आहे. टायमिंग किती झालेली मी बघितलेलं नाही, पण बाकीची माझी सगळी कामं आवरलेली आहेत. किचनची कामं, जेवणं खाणं, कपडे, भांडे सगळीच कामं मी टोटली आवरून घेतलेली आहे. कारण आता इथून पुढे जे सुरुवात करायची आहे मला ते रेसिपीची, म्हणजे आता गौरी आगमन होणार आहे उद्या. म्हणजे आता कुठं कसं कुठं कसं आहे, आपल्या इथं रविवारी रात्री 12 वाजता गौरी जे ना आम्ही उभ्या करतो आणि सोमवारी नैवेद्य आहे. त्या दिवशी तरी सगळ्यांच्या घरामध्ये, म्हणजे इकडं मी बघितलेले गावाकडे काही जणांच्या घरी मी बघितलेलं आहे की सोमवारी सकाळीच गौरी आगमन होतं, पण आपल्या इथं रविवारी रात्री 12 वाजता आम्ही गौरी आगमन करतो. तर त्या म्हणजे आता उद्या तरी मला होणार नाही, उद्या खूप गोंधळ होणार आहे. एक तर यांची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे कुठलंही काम करायचं मन होत नाही माझं. म्हणजे जसं मनात नाही ती कामं होत आहेत, पण सणवार जे आहेत ना त्याला आपल्याला मोडता घालता येत नाही. म्हणजे जसे आपले रूल्स परंपरा आहे, जसं मी वर्षाला करते तशाच पद्धतीने मला करायचं आहे. आता कसंही असो, ते मनात असो किंवा नसो, पण आपलं जेही रूल्स आहेत, जेही आता आपले नेमधर्म आहे ते आपल्याला केलं पाहिजे. तर त्या कामाला सुरुवात करणार आहे. म्हणजे आता काय काय बनवणार आहे फराळीमध्ये, तर करंजी बनवणार आहे, म्हणजे त्याला जास्त वेळ लागतो. मग त्यानंतर चकली, या दोन रेसिपी तरी आज बनवायचा विचार आहे. तर अगोदर मी म्हणलं की तुम्हाला स्वयंपाक झालेला आहे, पण स्वयंपाक मी केला, पण भाजी मी आज बनवलेली नाही आहे. तर भाजीसाठी काय बनवावं, म्हणजे फ्रीजमध्ये काही नव्हतं, फक्त टमॅटो वगैरे ठेवलेले होते. तर म्हटलं मसुरीची सुकी भाजी बनवायची. तर मसुरीची सुकी भाजी बनवून ठेवलेली आहे. खोबरं काढून घेतलेलं आहे, म्हणजे आता स्टफिंग बनवण्यासाठी करंजाची फक्त खोबरं आणि साखर टाकून मी हे स्टफिंग बनवणार आहे. तर तिकडच्या रूममध्ये काही भांडे ठेवले जी मोठ्या आकाराचे आहेत, म्हणजे दररोज हे लागत नाहीत मला. परात आहे, टोपला आहे, हे ते मोठे पातेले सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते. तर परात मी अगोदर घेऊन आलेले आहे आणि खिसणी काढलेली आहे. खोबरं मी खिसत आहे जोपर्यंत की भाजी बनत आहे तोपर्यंत. आणि जे भांडे क्लीन झालेले आहेत ते मी खाली ठेवलं आणि जे आता एक एक भांडे घासायचे पडत आहेत ते मी सगळी इथं जमा करत आहे. पण थोड्या वेळाने टोपले रिकामं करून घेणार आहे, कारण खूप जास्त भांडे होतात किचनवरती, खूप स्पेस धरतात ते. ते टोपलंच ठीक आहे मला. सगळे भांडे नंतर रॅकला लावणार आहे. तर थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत होते, कारण खूप धावपळ होत आहे दररोज. तर म्हटलं ज्या कामाला जास्त वेळ लागते ती कामं बसून करावी. तर इकडं खोबरं मी निवांत बसून खिसून घेतलेलं आहे पूर्णपणे, म्हणजे फक्त 2च वाटी मी खोबरं खिसलेलं आहे. टायमिंग बघितलं दुपारचे 2, 2:15 वाजलेले आहेत. आता थोडासा लेट झालाच, म्हणजे सकाळपासून विचार आहे की लवकर आवरायचं, पण कामं लवकर आवरतच नाहीत. म्हणजे सगळ्यांचं खाणं पिणं सगळ्यांचं वेगवेगळं असतं, बाबांचं वेगळं, परत यांना पतपाणी आहे म्हणून यांचं वेगळं, दिनेश आणि जे काय गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्यांचं वेगळं, सगळ्यांचं वेगवेगळं करायचं. परत देवपूजेलाही मला आरामात 1 तास तरी लागत आहे. म्हणजे आता बापांची पूजा, आरती, रोजची देवपूजा, तर त्यामध्ये थोडासा मला लेट झाला. परत कपड्याचं एक काम माझं सोपं झालेलं आहे. कपडे मशीनला लावले किंवा कपड्याचं झंझट संपतं, कपडे धुवून झाले लवकर, म्हणजे टेन्शन फ्री असते मी कपड्याच्या ह्याच्यामध्ये. परत भांडे कुंडे खूप सारे होतात, त्यामध्ये थोडासा वेळ लागतो. तर असं आपली रेग्युलर कामं तर चालतच असणार आहेत, पण ही कामं आवरता आवरता दुपारचे 12, 12:30, 1 वाजलेलेच होते मला. त्यानंतर परत मी इकडे भाजी सपकोणाला तडका दिला, कारण थोड्या वेळात हे पण जेवण करायला येतील. आज उदगीरला गेलेले आहेत, आता बघूया दवाखान्यात दाखवून आले तर ठीक आहे, कारण दुसरं पण काम होतं त्यांचं.
तर आता मी इकडं करत आहे करंजासाठी कणिक मळत आहे. तर मैदा घेतलेला आहे मी, यामध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे, म्हणजे करंजी जे आहे ना छान ठिसूळ बनते आणि म्हणजे जे कडकपणा असतो ना तो येणार नाही. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, छान मी मिक्स करून घेतलं आणि मळून ठेवलेलं आहे. तर थोडा वेळ झाकून ठेवा, एक 15-20 मिनटं रेस्ट घेत राहील. तोपर्यंत मी इकडं स्टफिंग बनवते. आणि हे जे पीठ आहे ते चकलीसाठी मी दळून आणलं, म्हणजे तांदूळ भाजलेले आहे, डाळ भाजलेले आहे आणि दळून आणलेलं आहे गिरणीवरती. म्हणजे घरच्या घरी चक्की जर असली तर घरी दळू शकता. माझ्याकडे आहे पण मी काढलं नाही, कारण का जास्त कामाचा लोड आहे, त्यामुळे हे कुठलंही मी धावपळ केलेली, मी बाहेर दिलेले होते. ते दळून आलेले डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि थोडंसं म्हणजे मी तर चकलीसाठी किती घेतलेले आहेत, फक्त 1 ते 1.5 ग्लास पीठ घेतलेलं आहे, कारण जास्त मी तळीव बनवत नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणले यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे काहीच करायचं माझं मन नाही आहे. पण जसं म्हणतात ना, आता सणवार जे आहेत ना आपल्याला मोडता घालता येत नाही, जसं आपलं रूल्स आहे तशा पद्धतीनं करायचं आहे, म्हणून मी करत आहे. तर इकडं 2 ते म्हणजे 2 ग्लास घेतले नाही, फक्त 1.5 ग्लास मी पीठ घेतलेला आहे. आणि यामध्ये वेगळं काहीच मिक्स मी केलेलं नाही, फक्त डाळ आणि तांदूळ मिक्स पीठ आहे. 2 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास चणा डाळ भाजून मी दळून आणलेला आहे, तेच पीठ आहे. आता यामध्ये टाकूया काही मसाले. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी तीळ टाकलेले आहेत. आणि अद्रक लसणाची जी वाटण केलेली पेस्ट असते ना, म्हणजे जी विकत आणलेली, ते मी थोडीशी टाकलेली, टेस्ट छान येतो त्यानं. आणि अर्धा कप मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे यानं जे क्रिस्पीपणा म्हणतो ना तो येतो याला छान. आणि सगळं टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जिरं आणि ओवा, ते मी एक एक चमचा हातानं घासून टाकलेलं आहे, म्हणजे त्यानं फ्लेवर छान येतो. तर अगोदर आता सगळा हा जे मसाला आहे ना छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तेल छान चोळून घ्यायचं आहे पिठाला. नंतर मी मळवून ठेवणार आहे, म्हणजे या कामाला जास्त वेळ लागतो, नंतर आपण बनवायला घेतलं तर जास्त वेळ लागणार नाही, म्हणून मी सगळी तयारी अगोदर करून ठेवत आहे. तर इकडे बघू शकता हे जे चकलीचं पीठ आहे ते मी मळून ठेवलेलं आहे. परत करंजीसाठी मी कणिक मळून ठेवलेले आहे. स्टफिंग बनवायची होती, म्हणजे खोबरं खिसलं पण तितक्यात लाईट गेली, म्हणजे लाईट ना खूप जाये करत असते, इकडं लाईटच राहत नाही, जेव्हा लाईट येते तेव्हाच ही कामं करावी लागतात. तर इकडे लाईट तर आणखीन आलेली नाही आहे, पण मला लेट खूप होत आहे. आणि तितक्यात आमची राजकुमारी आली टिफिन नेण्यासाठी. म्हणजे दिनेश इतका बिझी झाले की अजिबात आजकाल घरात राहत नाही आणि नद्या भरून आलेल्या त्यामुळे एसट्या बंद आहे तिकडे, त्यामुळे कॉलेजला पण दिनेश जात नाही आहे. एकतर यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यामध्ये दिनेश पण गॅरेजमध्ये असतो. म्हणजे यावेळेस सगळेजण खूप बिझी आहेत, कोणी फ्री नाही आहे. <laughs> म्हणजे माझी तर धावपळ आहे सणावाराची, दिनेश पण गॅरेजमध्येच असतो आणि हे म्हणजे कधी घरी, कधी गॅरेजमध्ये, कधी बाहेर, कधी कुठं कधी कुठं असं यांचं आहे. तर लाईट तर आणखीन आलेली नाही. तर दिनेशला म्हणलं की साखर वाटून दे, म्हणजे इन्व्हर्टरचं कलेक्शन बाहेर आहे हॉलमध्ये, तर तिथून वाटून आण साखर, तोपर्यंत मी टिफिन भरते. तिकडं वरण भात भाजी जेही बनलेलं आहे सगळं मी टिफिन भरत आहे. आणि तोपर्यंत दिनेशने मला साखर वाटून दिली, पण तितकी व्यवस्थित वाटलाच नाही, घाईगडबड खूप करत असतो प्रत्येक कामाला. थोडीशी मोठी मोठी साखर राहिलेली होती, मी नंतर बघितलं. आणि लाईट पण आलीच नाही, म्हणजे 1 तास 1.5 तास तरी आज लाईट आलेली नव्हती. तर इकडं टिफिन मी भरलेला आहे.
परत थोडंसं म्हणजे का रात्रीचं भात राहिलेलं आहे थोडंसं दुसऱ्या कुकरमध्ये. ते कुकर मला क्लीन करायला घ्यायचं होतं पण घेतलं नाही मी, तर मला असू दे म्हटलं, ठेवलं साईडला. तर इकडं टिफिन मी भरलेला आहे, पिशवीमध्ये पॅक केलं आणि मांजरासाठी इकडं दूध ते पण एका छोट्या बॉटलीत भरलेलं आहे. म्हणजे जे मांजराचं पिल्लू आणलेलं होतं ना, ते घरी दूध अजिबात पित नव्हतं. मग नंतर दिनेश त्याला गॅरेजलाच घेऊन गेलेला आहे, कारण दिवसभर खेळत असतो त्याच्यासोबत, त्या मांजराशिवाय त्याला करमतच नाही असं झालेलं आहे. तर ते दूध घेऊन जात आहे. आता म्हणत आहे की दररोज मम्मी दूध पित आहे मांजर, तर दिलेलं आहे बॉटलीमध्ये भरून. आणि इकडे बघू शकता साखर थोडीशी मोठी राहिलेली आहे, तर असं आता लाईट नाही आहे तर असू दे म्हणलं, अशी साखर मी घातलेली आहे. म्हणजे इथे 2 वाटी सुकं खोबरं आहे, त्या हिशोबाने 1 ते 1.5 वाटी मी साखर वाटून घातलेली आहे. 1 चमचा विलायची पावडर घातलेली आहे, छान मिक्स केलेलं आहे. स्टफिंग म्हणून तयार झालेले आहे. म्हणजे करंजासाठी वेगवेगळ्या प्रकारची स्टफिंग बनते, म्हणजे रव्याची पण बनवली जाते, आणखीन म्हणजे खवा वगैरे टाकून ती पण बनवली जाते, पण मी अशा पद्धतीने बनवते. तर इकडं जे पीठ मी मळून ठेवलेलं आहे करंजीसाठी ते छान असं भिजलेलं आहे ते एक अर्धा तास. तर आणखीन एक वेळा मी मळून घेतलेलं आहे आणि एक मोठी चपाती लाटत आहे आणि याच्यानं मी साचे काढून घेणार आहे आणि करंजी बनवणार आहे. पण नंतर काय झालं, माझा मोबाईल खराब झाला, चलतच नव्हता. मी चकली बनवली थोडीफार आणि करंजा पण बनवल्या, चिमण्या पण बनवल्या, सगळं शेअर करायचं होतं, पण त्यामध्ये मोबाईलनं मला असा दगा दिला की नंतर चालतच नव्हतं, काय झालं समजत नव्हतं, म्हणजे कुठलंच काही चालत नव्हतं, एकदमच बंद पडला ते मोबाईल, म्हणजे हँग होत होता, काय झालं काय नाही. नंतर संध्याकाळी दिनेश घरी आल्यानंतर बघितला की मोबाईलचं अपडेट आलेलं होतं. तर मी तितकं लक्ष नाही, एकतर कामाची घाईगडबड आणि समजत नव्हतं काय झालेलं आहे. तर म्हटलं साईडला ठेवून दिलं आणि मी माझी कामं केली, कारण एकतर कामाचा पसारा खूप मी ठेवलेला होता. तर करंज्या बनवल्या मी आणि चकली मी थोडीफार बनवली. मग नंतर मी चकली बनवलेली नाही आहे, कारण जेही पीठ होतं ना चकलीचं ते बघू शकता इथंच आहे. तर आता मी याचं थालीपीठ <laughs> बनवत आहे. तुम्ही म्हणसाल ताई असं का केलं, कारण का मी करंज्या तळत होते तितक्या दिनेश पप्पा घरी आले आणि तळलेला वास घेऊन त्यांना म्हणजे तब्येत आणखीन बिघडू शकते म्हणून मी काय केलं, अगोदर गॅस बंद केलं आणि चकली मात्र बनवायची राहिलेली होती. विचार केला की नंतर बनवूया, पण नंतर यांची तब्येत खूपच जास्त बिघडली, इतकी ताप आलेली होती ना की एकदम घाबर घाबर झालेलं होतं मला. मी कुठलीच कामं आवरली नाही आहेत, म्हणजे घरभर पसाराही तसंच ठेवला आणि चकलीचं जे पीठ मी मळलेलं होतं ते पण तसंच ठेवलं, कारण यांची तब्येत इतकी बिघडली ना, इतका ताप त्यांना भयानक आलेला होता की मला वाटलं की 3-4 दिवस झालं ताप आहे, पण उतार चढ होत आहे, कमी होत आहे, पण आज इतका कसं ताप आला मला काहीच समजत नव्हतं. आणि एकतरी उदगीरला गेले होते पण दवाखान्यात न दाखवताच आले. जे विचार करत होते मी तेच झालं. त्यांना अगोदर सांगून पाठवलं होतं की दवाखान्यात दाखवून या, कारण इथं दाखवत आहेत पण काही होत नाही, ताप उतार चढ होत आहे आणि आज तर मग जास्तच आलेले आहे. मग काय करू मला सुचत नव्हतं. आल्यानंतर चहा वगैरे बनवून दिला, चहासुद्धा प्यायला येत नाही त्यांना, कारण नरड्यामध्ये ते फोड वगैरे आलेले आहेत गरमीमुळे, तापीमुळे, का टॅबलेट जास्त घेतल्यामुळे खूप त्रास होत आहे त्यांना. थोडा वेळ मला काही सुचत नव्हतं की काही करायचं नाही, सगळं जिथल्या ते टाकून मी बसलेली होती. पण कामं खूप जास्त ठेवलेली होते मी, म्हणजे भांडे वगैरे तसेच ठेवले होते. अगोदर मी सगळे भांडे क्लीन केले आणि यांना विचारलं की काय बनवून देऊ, पण यांचं फेवरेट आहे थालपीठ. तर इकडं थालपीठ मी बनवत आहे पण त्यांना खाताच आलं नाही. हे जे मी काय चकलीसाठी पीठ मळलेलं होतं ना तेच पीठ मी त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, थोडेसे मसाले टाकले, आणखीन छान मी मिक्स केलेला आहे आणि मळून घेतलं. आणि इकडं थालीपीठ मी बनवलेलं आहे, बघू शकता एकदम परफेक्ट हे थालीपीठ बनलेलं आहे. पण त्यांना खाता येत नव्हतं. मग नंतर मी काय केलं, जे पीठ असतं ना ज्वारीचं, त्याला काय म्हणतात आता कोणी कोणी आंबील पण म्हणतं, ते मी बनवून दिलेलं होतं. ते कुठं खाल्लेले होते, हे काही जमलं नाही. खूप छान थालीपीठ बनलेलं आहे. मी अगोदर टेस्ट करून बघितलं, म्हणजे जास्त तिखट तरी झालेलं नाही, कारण त्यांना जेवण करता येत नाही, तिखट लागल्यानं म्हणजे त्रास होत आहे, त्यामुळे ते बघत होते. पण तिखट पण नाहीत, खूप छान झाले होते, पण त्यांना खाता आलेलं नाही आहे. तर मी विचार केला की आता दिनेश आहे, परत गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, बाबा आहेत, सगळेजण खातील, त्या हिशोबाने मी इकडं दुसरे थालीपीठ बनवले आणि यांच्यासाठी थोडंसं मी आंबील बनवलेलं होतं. मी म्हणलं की उपमा बनवून देते, पण न म्हणत आहेत उपमा पण खायचं म्हणे, आणि पोट पण खूप लवकर बिघडतं त्याने, एकतर जेवण व्यवस्थित नाही यांचं, त्यामुळे मी आंबीलच बनवून दिलेलं होतं नंतर. तर इकडे बघू शकता दुसरे थालीपीठ मी अशाच पद्धतीनं बनवलेलं आहे. म्हणजे जे डोसा पॅन असतो ना त्यावरती मी हे पीठ थापून घेतलेले, जाड बनतं हे, एकदम पातळ बनवायचं नाही आपल्याला. अगोदर तर चुलीवर बनायचं, पण आजकाल ऑप्शन नाही आपल्याकडे गॅस सेवे. तर हे जे पॅन असतं ना याला चिटकत नाही आहे, तर छान जाड असं मी थालीपीठ थापून घेतलं आणि त्याला खूप सारे मी यांना होल केले आणि त्यावरती मी शेंगोळ्या बनवून ठेवलेल्या आणि वरती मी झाकलेले पेगबंद, म्हणजे एकाच बाजूला आपल्याला कमी गॅसवरती वाफ लावून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी थालीपीठ बनवून तयार होतं. तर थालीपीठ मी इकडं बनवलेले आहेत आणि आता मी इकडं आंबील बनवत आहे. त्यासाठी मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, म्हणजे कोथिंबीर वगैरे मी टाकत नाही आजकाल स्वयंपाकामध्ये, कारण हे औषध वगैरे घेत आहेत आणि त्याचं पावर उतरतं लवकर, म्हणून फक्त कढीपत्ता टाकून मी बनवत आहे. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेले, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि थोडंसं लसूण वाटून टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर टाकलेले मी पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकूया. यामध्ये वेगळं आपल्याला काही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकायचं आहे. आणि याला उकळी आल्यानंतर यामध्ये थोडंसं पीठ जे आहे ना ते म्हणजे एक बेटर बनवायचं आहे पिठाचं. तर इकडे मी घेतलेले ज्वारीचं पीठ, म्हणजे ज्वारीच्या पिठाची आंबील बनवली जाते. तर इकडं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं पीठ एका वेगळ्या भांड्यात घेतलं मी आणि अगोदर हे बेटर बनवून घेतलेलं आहे. आपण डायरेक्ट कोरडं पीठ टाकलं तर गुठळ्या बनतात त्याच्या, त्यामुळे अगोदर मी पीठ जे आहे ना अशा पद्धतीनं बेटर बनवून घेतलं. तोपर्यंत या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता हे बेटर यामध्ये टाकूया आणि एक सलग चमचा फिरवत राहायचं आहे, म्हणजे गुठळी होणार नाही आहे. तर आता एक तर सगळ्या ताई खूप धावपळीत असतील, खूप घाईगडबड सुरू असेल सगळ्यांच्या घरामध्ये, म्हणजे उद्या गौरी आगमन होणार तर खूप सारी तयारी असते. पण मला ना खरंच सांगते काही सुचत नाही, काय करायचं काय ठेवायचं काही समजत नाही. एकतर चकलीसाठी मी पीठ मळलेलं होतं, ती चकलीही बनली नाही, फक्त मी करंज्या बनवल्या. किती बनवल्या, फक्त 10-12 करंज्या बनवल्या आणि 7-8 चिमण्या मी बनवलेल्या आहेत, म्हणजे त्याच ह्याच्यापासून झालेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता घाई गडबडीत मी दुसरी कामं करत होते, तितक्यात हे आंबील उतू गेलेलं आहे. आता पूर्ण गॅस परत खराब झालं तर असो. तर इकडे हे आंबील अगोदर यांना नेऊन देते, म्हणजे गरमागरम खातील आणि टॅबलेट घ्यायला लावते, कारण खूप ताप आलेले आहे आता जास्त. तर ते आंबील वगैरे पिऊन यांनी औषध गोळ्या घेतल्या आणि ताप थोडासा कमी झालेला होता आणि सकाळी परत ताप त्यांना जास्त आलेला होता. जसं मी तुम्हाला म्हणलं की औषध गोळ्या घेतल्यानंतर ताप थोडासा कमी होतो आणि परत येत आहे.
तर असो ताईनो, कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे. आजचा वार आहे रविवार, तारीख आहे 31 ऑगस्ट, म्हणजे या महिन्यातला <laughs> लास्ट दिवस आहे. आणि आज आहे गौरी आगमन. आणि आमचे राजकुमार आज पहाटे 5 वाजताच उठलेले आहेत. म्हणजे म्हणत होता मग मी 4 वाजताच उठलेला आहे, कारण गौरी आगमनाची आपल्याला तयारी करायची आहे ना. आणि मला बघू शकता इकडं विनाकारण शिंका येतात, त्याला काहीच कारण नसतं. सकाळी झोपीतनं उठलं की मग शिंकायला सुरू असतात ना, खाट असतो ना कसलं काही कचरा वगैरे असतो. आणखीन मी बाहेरचं दारसुद्धा काढलेलं नाही, गार हवा पण आलेली नाही आणखीन आतमध्ये, खिडकी दार सगळं बंद आहे बघू शकता. टायमिंग यावेळेस मॉर्निंगचे 5, 5:15 वाजलेले आहेत. तर आता इकडे दिनेशचे जे टेबल आहे ना कम्प्युटरचं, ते खाली सोडलेलं आहे, कारण आता जे लक्ष्मी म्हणजे आता गौरी आगमन होणार आहे, तर स्टँड आपल्याला अगोदर करायचं आहे. आणि ते सगळे जे आहेत ना रॉड आहे स्टँड करण्याचे, ते सगळे काढून ठेवतो आणि परत आम्ही ते काढत असतो. वरच्या साईडला ठेवलेले आहेत आणि ते जे वॉशिंग मशीन ठेवले ते पण साईडला करायचे आहे. तर ते त्याचे नट वगैरे जे खाली स्टँड ठेवले ना, त्याचे नट जे आहे ना लूज करत आहे, म्हणजे समोर ते सरकवता येतील. आणि तोपर्यंत मी पूर्ण घरामध्ये झाडू मारून घेते. जेही साफसफाईचे काम आहे ते मॉर्निंगलाच करून घेते, कारण आज दिवस खूप बिझी जाणार आहे माझा. काल पण मी विचार केला की हे करायचं ते करायचं, पण मला काहीच करणं झालं नाही. तर आज थोडंफार मी करणार आहे. म्हणजे दिनेश म्हणत आहे की मम्मी हे कर ते कर, तू वर्षाला करते, आमदा का करत नाही आहे? कारण काय यांची तब्येत ठीक नाही म्हणूनच मी करत नाही आहे, काहीच करायचं माझं मन नाही आहे. विचार केला की फक्त पुरणपोळ्या बनवायच्या आणि गौरीला नैवेद्य दाखवायचं. पण दिनेश म्हणत आहे मम्मी थोडंफार तर बनव, वर्षाला बनवतो, सोनं वाटत आहे असं वाटत आहे. म्हणजे मला वाटतच नाही की सण आहे हे आहे, तर मुलांचं असतं ना असं. तर बघूया आज काय काय मी करू शकते. तर इकडं मशीन अगोदर समोर घेतला मी, म्हणलं आता वरी ठेवलेलं आहे सगळं ते राड वगैरे, तर काढता येणार नाही, तर थोडंसं स्पेस ठेवते, तर नंतर मशीन आपल्याला तिकडं सरकवायची आहे. आणि वरचे रॉड जे आहेत ना ते काढायचे, ते जे स्टँड बनणार आहे. आता दिनेश रात्री आल्यानंतर ते स्टँड बनवणार आहे, कारण मला पण ते जमत नाही आणि यांची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे बघूया म्हणलं संध्याकाळीच बनवूया आपण दिनेश आल्यानंतर. तर मी बाहेरचं दार वगैरे आता काढलेलं आहे, आतमधलं सगळं झालेलं आहे, मेन गेट ओढलेलं आहे बघू शकता. थोडासा अंधार आहे बाहेर, तरी पण आता झाडणं पुसणं सगळं मला करायचं आहे. आणि वातावरण ठीक आहे, आता पाऊस नाही आहे. तर हे बघू शकता हे पण उठलेले आहे. म्हणत आहेत की आंघोळ करून गॅरेजला जातो, म्हणजे तब्येत ठीक नाही आहे त्याचं काही नाही, पण त्यांना जायचं आहे आता, <laughs> सुरू आहे त्यांचं. तर इकडं सगळे रॉड वगैरे सगळे काढून खाली ठेवत आहेत, म्हणजे दिनेश वरून देत आहे, मी घेऊन इकडं हे ठेवत आहेत, म्हणजे आम्ही दोघं तिघं ठेवत आहोत. इकडं सगळं जे आता स्टँड बनणार आहे, या रॉड आहेत सगळं, म्हणजे पाट वगैरे सगळंच आहे वरती ठेवलेलं आहे आम्ही, ते सगळं आता काढत आहे. म्हणजे एकट्याची कामं नाही, दोघं तिघं तरी लागणार आहेत. त्यामुळे आता सकाळच्या म्हणजे आता 5:30 5:45 वाजलेत, आताच सगळं काढून थोड्या वेळात दिनेश गॅरेजला जाईल, मग संध्याकाळी आल्यानंतर परत हे लावणार आहे. म्हणजे दिनेशवरती खूप कामाचा लोड आलेला आहे आणि मला पण तसंच झालेलं आहे. तर असं ताईंनो आता यासोबत या व्हिडिओ इथेच एंड कर.